नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे व ईश्वराच्या लाडक्यांचे आणि निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय आपणा सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे किंवा अनेक लोकांना गुरुदीक्षेचं महत्त्व माहीत नसतं. गुरुदीक्षा का घ्यायची असते, त्याचा फायदा काय, त्याचा तोटा काय, हे काहीच माहीत नसतं. आणि यासाठी तर मी आपणा सर्वांसाठी ही माहिती घेऊन आलोय. गुरुचं महत्त्व भारतामधील अगदी छोट्या छोट्या मुलाला देखील माहीत आहे, कारण आमच्या हिंदू भारतीय संस्कृतीमध्ये गुरुला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या बरोबरीचा दर्जा दिलेला आहे. आणि अध्यात्माचा जर उद्धार व्हायचा असेल तर गुरु असणं आवश्यक आहे. आणि गुरुपासून जी गुरुदीक्षा आपणास मिळते, मग त्याला आपण गुरुमंत्र म्हणा, कानमंत्र म्हणा, उपदेश म्हणा, शांभवी दीक्षा म्हणा, स्पर्श दीक्षा म्हणा, शक्तिपात म्हणा, प्रत्येक गुरुची दीक्षा देण्याची वेगवेगळी पद्धत असते. हा ही गुरुदीक्षा म्हणजे अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये जाणारा पासपोर्ट किंवा विजा, या लोकातून परलोकातला प्रवास आणि आत्मसाक्षात्काराच्या शाळेमधला प्रवेश. म्हणजे शाळेमध्ये प्रवेश घेतलाय तर तुम्ही तिथं ग्रॅज्युएट व्हाल, शिक्षण पूर्ण कराल, म्हणजेच आत्मसाक्षात्काराची अवस्था ही गुरूंच्या शिवाय होऊ शकत नाही. अध्यात्मातली कोणतीच गोष्ट गुरूंच्या शिवाय आणि गुरुमंत्राशिवाय होऊ शकत नाही. असं म्हणतात की गुरुकृपा ही केवलम शिष्यस्य परम मंगलम. शिष्याचं परम मंगलम गुरुची कृपा, गुरुचा मंत्र, गुरुचा आशीर्वाद हेच करू शकतं, दुसरं कोणी नाही. तुम्ही शेकडो वर्ष जरी मनमानी म्हणजे मनानं भक्ती केली तरी त्याचा काहीही उपयोग होत नाही. पंढरपूरमध्ये संत नामदेव महाराजांच्या विषयी घडलेली घटना आहे की नामदेव महाराजांना जेव्हा कच्चं मडकं आहे असं म्हटल्यानंतर नामदेव महाराज विठ्ठलाला जाऊन म्हणाले की अरे विठ्ठला, मी तर तुझ्याबरोबर साक्षात रोज बोलतो, आपण मित्राप्रमाणे वागतो आणि मी कच्चं मडकं कसं होऊ शकेन? त्यावेळेला साक्षात विठ्ठल नामदेव महाराजांना म्हणतात, हो तू कच्चं मडकं आहेस, कारण तुला गुरु करावं लागेल, त्याशिवाय अध्यात्मातल्या गुह्य गुप्त गोष्टी कळणार नाहीत आणि तू ईश्वराला देखील जाणू शकणार नाहीस.
इतकं महत्त्व या गुरुदीक्षेचं किंवा गुरूंचं असतं. त्याचबरोबर अध्यात्मामध्ये जर काय तुम्हाला साधना करायची असतील किंवा अनेक लोक गादी चालवतात, लोकांची कोडी सोडवतात, सिद्धी प्राप्त करणं असो, सप्तचक्र जागृती असो, आत्मसाक्षात्कार असो, कोणतीही गोष्ट असो, ही गुरूंच्या कृपेशिवाय, गुरूंच्या मंत्राशिवाय, गुरूंनी साधना दिल्याशिवाय सिद्ध होऊ शकत नाही. गुरुमंत्र म्हणजे तुमचं प्रोटेक्शन आहे, तुमचं सुरक्षा कवच आहे, तुमचं सिद्ध कवच आहे. हा गुरुमंत्र आपल्या जीवनामध्ये हळूहळू प्रभाव टाकत असतो आणि आपल्याला जीवनामध्ये उच्च अवस्थेमध्ये घेऊन जात असतो. म्हणजे गुरुमंत्र घेण्यासाठी, स्वसाक्षात्कार, आत्मसाक्षात्कार करण्यासाठीच आपल्याला मनुष्य जन्म दिलेला आहे. अन्यथा मनुष्य जन्माचं वेगळं असं काही प्रयोजन नाही, आवश्यकता पण नाही आहे. आपल्याला ईश्वर तर म्हैस, गाय, बैल, बेडूक बनवू शकला असता. पूर्वी आपण बनलोय देखील, परंतु आता पुन्हा त्यानं स्वसाक्षात्काराचा, आत्मसाक्षात्काराचा, प्रभूला मिळवण्याचा पुन्हा चान्स दिलेला आहे आपल्याला. मनुष्य जन्म म्हणजे परमेश्वराला प्राप्त करण्याचा चान्स, आणि असा चान्स आपण किती वेळा तरी घालवलेला आहे आणि आता देखील घालवतोय. गुरु ही एकच अशी व्यक्ती आहे जी तुम्हाला या चान्समध्ये पास करते आणि ईश्वरापर्यंत पोहोचवत असते. म्हणजे गुरुची आवश्यकता आहे. आता गुरु कोणी करावा? जन्माला आलेला प्रत्येक मनुष्य गुरु करू शकतो. त्याचा त्यासाठी अशी अट नाही की त्याच्या शरीरामध्ये संचार हवा आहे किंवा त्याला काही विद्या प्राप्त झालेल्या असाव्या, असं काही काही मुळात मुळीच नाही. हा तुमचा गैरसमज आहे. गुरु दीक्षा कोणीही घेऊ शकतो. मी ज्यावेळेला माझ्या गुरूंच्याकडून दीक्षा घेतली होती त्यावेळेला माझ्या शरीरामध्ये काही संचार होत होता का? अजिबात नाही. आता खरं पाहिलं तर मी माझ्या गुरूंच्याकडे कसा पोहोचलो, काय झालं हे मी तुम्हाला नंतर सांगेन. परंतु आज मी जो कोणी पण आहे हे माझ्या गुरूंच्या कृपेमुळं, गुरूंच्या मंत्रामुळं, गुरूंच्या उपदेशामुळं. म्हणजे गुरुदीक्षा ही प्रत्येकाला आवश्यकता आहे. आता अनेक वेळेला असं होतं की गुरुदीक्षा कोणी घ्यावी? मी पहिल्यांदा तेच म्हणतोय, गुरुदीक्षा कोणीही घेऊ शकतो. प्रश्न असा असतो की गुरुदीक्षा घेतलेली आहे परंतु ते टिकवतात किती लोक? भाग्यवंत लोक असतात जे गुरुदीक्षा, गुरुमंत्र टिकवतात, गुरूंच्या चरणावरती वर्षानुवर्षे मरेपर्यंत एकनिष्ठ राहतात.
माझ्या गुरुनी मला कितीतरी परीक्षा घेऊन मला गुरुनी गुरुमंत्र दिला आणि त्या गुरुमंत्रामुळं, गुरूंच्या विद्येमुळं, गुरूंच्या कृपेमुळं आज मी हजारो हजारो लोकांना त्रासातून मुक्त करू शकतोय. दुष्टशक्तीचा त्रास असो किंवा आध्यात्मिक अजून काही त्रास असो किंवा आध्यात्मिक उन्नती असो, हा जो प्रवास आहे हा माझ्या गुरूंच्या आशीर्वादामुळे हे करतोय. म्हणजे गुरुदीक्षेची आवश्यकता आहे, गुरुदीक्षा तर घेतलीच पाहिजे. आता प्रश्न असा येतो की प्रत्येक गुरुच्या गुरुदीक्षा देण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात आणि सर्व गुरूंना देखील माझं सांगणं आहे, तुमचीच पद्धत श्रेष्ठ दुसऱ्याची श्रेष्ठ नाही असा आरडाओरडा करू नका. प्रत्येकाची आपापली पद्धत असते, त्या पद्धतीनं तो जात असतो, त्याला त्याच्या गुरुने जे शिकवलंय त्या पद्धतीनं तो करत असतो. त्यामुळं कोणी कोणाला नावं ठेवण्याची गरज नाही आहे, त्यांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. आता प्रश्न असा आहे की गुरुमंत्र देण्यासाठी काही शुल्क घ्यावं का, काही फी घ्यावी का? पहिलं तर मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की गुरुमंत्राची आणि गुरुदीक्षेची फी देणे इतपत तुम्ही मोठे नाही. अख्ख्या ब्रह्मांडाचं मोल जरी केलं तरी गुरुमंत्राला त्याचं मोल होऊ शकत नाही. म्हणजे गुरुदीक्षाची फी किती, गुरुमंत्राची फी किती हा शब्दच तुमचा चुकीचा असतो. मग आता आपण असं म्हणतो की मग गुरु मंत्र मोफत घ्यावा का? हा प्रयोग देखील मी केलेला आहे. माझ्याकडे असणारे पन्नास ते साठ टक्के जे लोक आहेत ना, ते मोफत गुरुदीक्षा घेतलेले आहेत. आले, गुरुमंत्र दिला, निघून गेले. परंतु त्यानंतर मला असा अनुभव आला की ज्यांनी मोफत गुरुदीक्षा घेतलेली आहे त्यांना गुरुमंत्राचं महत्त्वच नाही. मिळालंय सहज, निघून गेले, त्याचा जप वगैरे काही केला नाही, त्यानंतर फिरून गुरूंच्याकडे देखील आले नाही. हे माझ्या लक्षात आलं. कारण पहा की पूर्वीच्या काळामध्ये गुरु दीक्षा देत असताना गुरु त्याची काहीतरी दक्षिणा घ्यायची. हा, आता कदाचित ती पैशाच्या स्वरूपात नसेल, कदाचित तुमची परीक्षा पाहत असतील, तुम्हाला रोज हेलपाडे घालायला लावत असतील, तुम्हाला काही काम सांगत असतील, बरंच काय म्हणजे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात ते गुरुदक्षिणा घ्यायचे.
आजच्या काळात असा प्रश्न आहे की तुम्ही येता एक वेळेस, दोन वेळेस किंवा तीन वेळेस, तुमच्या परीक्षा घ्यायच्या किती? घेऊ शकत नाही. दोन तीन वेळेस तुम्ही येत असता आणि आजच्या धकाधकीच्या युगात कोणाला हेलपाटे घालायला वेळ नाही आहे. परीक्षा घ्यायच्या तरी किती? नाही घेऊ शकत. मग त्यामध्ये तुमचं प्रिय सर्वात गोष्ट काय? तर तुमच्याजवळ असणारं धन हे तुमच्यासाठी सर्वात प्रिय. यासाठी गुरु मंत्राची अत्यल्प फी घेतो मी. म्हणजे असे तर प्रत्येक जणच घेतात, मीही घेतो, अल्प प्रमाणात फी घेतो, कारण जो फी देऊन देखील गुरुमंत्र घेतोय त्याला त्याची आवश्यकता आहे म्हणून तो ते करतोय. आता पहा की अनेक लोकांना गुटखा, तंबाखू, सिगारेट, दारू पिण्याची सवय असते. त्याची इतकी सवय असते किंवा त्यांना त्याची इतकी आवश्यकता वाटते की ते वाटेल ते करून ते प्राप्त करतातच, कारण त्याच्या पाठीमागे त्यांची तळमळ आहे, ते हवंय मला. किंवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एखादं ध्येय मिळवत असताना डॉक्टरांच्याकडे गेला तरी फी द्यावी लागते, अजून कुठे गेला तरी सर्व काही करावं लागतं. म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनात जे करताय त्याचं काही ना काही मूल्य द्यावं लागतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतीही गोष्ट फुकट घेण्यामध्ये वर्ज्य केलेलं आहे की फुकट नाही चालणार. फुकट घेतलं तर त्याचं मूल्य नाही, जो देतोय त्यालाही ते फळत नाही, जो घेतोय त्यालाही फळत नाही. अल्प प्रमाणामध्ये गुरुमंत्राची फी घेतली जाते आणि ती तुम्हाला द्यावीच लागेल, कारण माझा आत्तापर्यंतचा अनुभव, ज्यांनी मोफत गुरुदीक्षा घेतली मुळात त्यांना त्याची गरजच नव्हती, सहज आले, घेतली, निघून गेले, पुन्हा तो मंत्रही नाही, ते तंत्र नाही, ते गुरुही नाही, ते सगळं सोडून दिलं. आणि मला आज एक असा अनुभव येतो अलीकडच्या काळामध्ये, कारण मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की अध्यात्म हा काय धंदा नाही आहे. जे आता धंदा म्हणून करतात त्यांना प्रत्येक गोष्ट परफेक्ट माहीत असते कुठं काय करायचं. माझा हा धंदा नाही, माझ्या ह्या सेवा आहेत. मला असा अनुभव आला की जे काही मूल्य देऊन तितिक्षा प्रतीक्षा करून जे गुरुदीक्षा घेत आहेत ना ते टिकून राहतात, कारण त्यांना गरज आहे. आणि जे मोफतवाले आहेत हे मोफतवाले पुन्हा अजून कुठं मोफत मिळते का ते पाहायला जातात आणि पुढं आणखीन ते बऱ्याच गोष्टी करत असतात. त्यामुळं गुरुदीक्षाची अल्प फी ही द्यावी लागेल, किंवा मला जे शक्य होईल मी माझ्या काहींना फी मागतो, काहींना फी मागत नाही, पण ज्यांना फी मागत नाही त्यांच्या वेगळ्या प्रकारे परीक्षा पाहत असतो. म्हणजे तो सर्वस्वी माझा निर्णय राहतो की कोणाला फी मागायची कोणाला मागायची नाही. आणि इथून पुढं गुरुदीक्षा अशी नाही दिली जाणार, कारण त्याचं मूल्य ना तुम्हाला राहतंय आणि एवढी अमूल्य गोष्ट तुम्हाला मी देऊन देखील मला देखील दुःख होतं की मी कोणाच्या झोळीमध्ये ही गोष्ट टाकली, त्याला काही गरज नाही, त्यानं असंच ते फेकून दिलं, सोडून दिलं आणि माझ्या गुरूंच्या प्रसादाचा तो अपमान होतो. म्हणून माझ्या गुरूंचा प्रसाद जो घेऊ शकेल त्याला दिला जातो. आता अनेक वेळा असं होतं की गुरु दीक्षा घेतल्यानंतर गुरुमंत्र सिद्ध किती दिवसात होईल? तर आता पहिला प्रश्न आहे की जे गुरुदीक्षा घ्यायला येतात त्यांना माहीत आहे की गुरुदीक्षा घ्यायला आल्यानंतर मी तुम्हाला साधना कोणत्या पद्धतीने करायच्या, कशा करायच्या, काय करायच्या, मंत्राचा अर्थ काय, बरंच काय तुम्हाला समजून सांगत असतो. आणि हे जे लोक करतायत त्यांना प्रचंड आणि जबरदस्त चमत्कारिक अनुभव आलेले आहेत. तो मंत्र सिद्ध कसा होणार होणार? आता तुम्ही अन्न किती खाणार हे मी कसं सांगतो? मी नाही सांगणार. तुम्हाला भूक किती आहे यावरती तुम्ही अन्न खाणार. ज्यांना अध्यात्माची खरी तळमळ तडपड आहे, ज्यांची गुरूंच्या चरणी एकनिष्ठा आहे, ईश्वर प्राप्तीचं ध्यास आहे, तळमळ आहे, त्यांना पटकन तो सिद्ध होतो. तरी देखील सर्वांनाच तो मंत्र सिद्ध व्हावा यासाठी माझे प्रयत्न चालू असतात आणि यामध्ये आम्हाला खूप चांगले अनुभव आलेले आहेत. अनेक वेळा असं होतं की गुरुदीक्षा घेण्याच्या पाठीमागचा उद्देश काय यावरती देखील ईश्वराची कृपा आणि गुरूंची कृपा अवलंबून असते. अनेक लोकांना पटकन गुरु व्हायचं असतं. आमच्याकडे काय आहेत शिष्य, ते येतात आणि इतरांना सांगतात की मी पण गुरु आहे, मी पण इतरांच्या गेनमाळे करतो वगैरे वगैरे असे. म्हणजे ते का गुरुदीक्षा घेतली त्याने? तर त्यांना स्वतःला गुरु होऊन मिरवायचं होतं, गुरु होऊन स्वतःचा डामडौल गाजवायचा होता. आणि असे शिष्य पाहिले मी आमच्या आता <clears throat> मंदिर बांधकामाच्या वेळेला, खरे शिष्य कोण, खोटे शिष्य कोण, कोण नुसताच बोलत होता, कोण पळून गेला लबाडागत, हे आम्हाला अनुभव आले. त्यामुळं अनेकांचा उद्देश काय असतो? ईश्वर प्राप्ती हवी आहे, मानवी जीवनाचं कल्याण करायचं आहे, इतरांचं कल्याण करायचं आहे, का नुसतंच गुरु बनून लोकांना लोबाडायचं आहे, नुसतंच गुरु बनून लोबाडायचं आहे? यावरती देखील तुमच्या सिद्धी आणि गुरुमंत्र कधी सिद्ध होईल हे ठरतं. कारण तुम्ही सर्वांना फसवू शकता, पण ईश्वराला कसं फसवणार? गुरुमंत्र हा ईश्वराचाच आहे, ईश्वराचंच काम तुम्ही करताय. यामध्ये ईश्वर ठरवतो कोणाला किती मापात काय द्यायचं, हे तुमच्या मनाच्या पवित्रतेवरती ठरवून ठरतं. आता प्रश्न आहे की अनेक वेळा असं ठरतं की अनेक लोक मला म्हणतात की तुमचा खरा शिष्य कोण, किंवा खऱ्या शिष्यांचे नाव सांगा, तुमच्या जवळच्या शिष्यांचे नाव सांगा.
आता प्रश्न असा आहे की मुळात मला शिष्यांचा अंक सांगायला आवडत नाही, पण उदाहरणार्थ जर पाहिलं तर हजारोंच्या संख्येमध्ये आहे. पण खरा शिष्य कोण याचे मापदंड काय? खरा शिष्य तोच असतो जो आपल्या गुरूंच्या चरणी नतमस्तक असतो, गुरूंना समर्पित असतो, दिलेल्या सर्व साधना करतो, सत्यानं वागतो. ह्या तर खऱ्या शिष्याची व्याख्या आहेत, ह्या तर आहेतच. पण त्यात मी अजून एक ऍड केलेली आहे व्याख्या की जो शिष्य कमीत कमी चार ते पाच वर्ष चार ते पाच वर्ष कमीत कमी टिकून राहील तो शिष्य. कारण अनेक वेळेला तुम्ही येता, वर्ष सहा महिने असतात, तुमच्या भक्तीला पूर येतो, वा बाबा वा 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 बाबा तुमच्यासारखी व्यक्ती कोणी नाही, या जगात व्यक्ती कोणी नाही, तुम्ही असे तुम्ही तसे. पण कदाचित हा भक्तीचा पूर असू शकतो, परत वर्ष दीड वर्षानं तो शिष्य कुठं आहे हे देखील कळत नाही. म्हणजे खरे शिष्य, माझे सर्व शिष्य चांगले आहेत कारण मी त्यांना तसं शिकवलंय. परंतु शिष्यांच्या व्याख्या तुम्ही सगळ्या जरी पूर्ण केल्या तर शेवट अजून एक व्याख्या राहते की ती म्हणजे चार ते पाच वर्ष, कमीत कमी चार ते पाच वर्ष जो टिकून राहील. हा, आता अध्यात्मातलं सगळं ज्ञान मी तुम्हाला शिकवतोयच, परंतु शेवटच्या टोकाचं जे ज्ञान असेल, शेवटचं ज्ञान असं समजा की नव्याण्णव प्रकारचे ज्ञान मी तुम्हाला शिकवलं. यामध्ये गादी चालवणं, कोडी चालवणं, कोडी सोडवणं, आध्यात्मिक गोष्टी करणं, लोकांचे भविष्य ओळखणं, त्यांना उपचार करणं, त्यांना बरं करणं, ह्या सगळ्या गोष्टी शिकवेन. परंतु अध्यात्मातलं शेवटचं जे ध्येय आहे ना, ते कमीत कमी पाच वर्ष, सहा वर्ष, चार वर्षाच्या पुढे जे टिकून राहिलेत त्यांनाच मिळेल. कारण अध्यात्म म्हणजे काही खैरात नाही आहे. टिकून राहणं ही सुद्धा तुमची परीक्षा आहे. असे अनेक लोक आहेत, दहा दहा वर्षाचे पुढं आहेत, पंधरा वर्षाचे पुढं आहेत, वीस वर्षाचे पुढं आहेत, त्यांना त्या आपसुकच गोष्टी मिळालेल्या आहेत. म्हणजे खरा शिष्य कोण असं म्हणू नका. माझे सर्व शिष्य माझे लाडके आहेत, मी सर्व शिष्यांच्यावर प्रेम करतो, सर्व शिष्यांना वेळ देतो. हे शिष्य आता जे पाहत असतील त्यांना माहीत असेल की मी तुम्हाला किती किती वेळ देतो, कसं घडवतो, कसं वाढवतो, हे तर देतोच. माझे सर्वजण लाडके आहेत, परंतु अजून थोडी वर्ष तुम्हाला काढावीच लागतील. तोपर्यंत मी तुम्हाला सर्व काही शिकवेन, पण अध्यात्मातलं शेवटचं ज्ञान हे तुम्हाला चार ते पाच वर्षानंतरच मिळेल. तोपर्यंत मी तुम्हाला काय काय देणार सांगितलंय, तुम्हाला जे आवश्यकता आहे ते तर मिळणारच आहे, तर हे तर मिळेल. त्यामुळं गुरुमंत्राची आवश्यकता काय, गुरुदीक्षेला फी असते का, खरा शिष्य कोण, आता गुरु दीक्षांचे नियम काय? खरं पाहिलं तर माझ्याकडे जास्ती नियम नाहीत. एक नियम आहे की पहिलं की ज्यानं गुरुदीक्षा घेतलेली आहे त्यानं गर्व, अहंकार, मीपणा, क्रोध, लांडीलाबाडी, चोरी, चुगली, व्यभिचार या गोष्टी सोडायला पाहिजेत.
दिलेल्या साधना केल्या पाहिजेत. गुरुपौर्णिमेला गुरूंच्या दर्शनाला आलं पाहिजे, अधूनमधून गुरूंच्या दर्शनाला आलं पाहिजे. स्वतःच्या मनातील जिज्ञासा विचारण्यासाठी गुरूंच्या पाठीमागे लागलंच पाहिजे. तुम्हाला जे प्रश्न पडतायत ते वारंवार विचारा, त्याची उत्तरे मी द्यायला बसलेलोच आहे. त्यानंतर ज्या काही पाळणुका दिल्या असतात त्या पाळणुका कराव्या लागतात. आता सर्वात मोठाचा एक प्रश्न महत्त्वाचा येतो की गुरुदीक्षा घे घेताना मांसाहार सोडल्यानंतरच गुरुदीक्षा घ्यायची का? पहिल्यांदा माझ्याकडे ही अट्ट नाही आहे, कारण असं झालं तर आज आपल्या भारतामध्ये ऐंशी टक्के लोक मांसाहार करतात, मग ऐंशी टक्के लोक गुरुदीक्षेपासून आणि भक्तीपासून दूर झाले ना. वीस टक्के लोकांना तो अधिकार झाला का? तर असं नाही, भक्तीचा अधिकार प्रत्येकाला आहे. परंतु मी सुरुवातीला ही अट्ट नाही ठेवत की तुम्ही मांसाहार सोडा, आवश्यकता नाही. गुरु दीक्षा, गुरुमंत्र, गुरु साधना घेतल्यानंतर तुम्ही करत असताना ते सर्व तुमचं मन इतकं पवित्र होईल, दयाळू होईल की आपोआप तुमचा मांसाहार सुटेल. माझ्याकडे आज आलेला शेकडो लोकांचा मांसाहार, दारू, तंबाखू, गुटखा सुटलेला आहे. त्यासाठी वेगळा प्रयत्न करण्याची गरज पण पडत नाही. त्यामुळे ही देखील अट्ट नाही, ते आपोआप होऊन जाईल. तर बऱ्यापैकी आपल्या शंकाचं समाधान झालेलं आहे. आता जे दर महिन्यामध्ये मी ध्यान धारणा योग शिबिर घेतो, जिथं संचार मोकळे होतात, दुष्टशक्ती असतील तर त्यांचे संचार निघून जातात, संचार नाव सांगतो, भक्तीमध्ये लक्ष लागायला चालू होतं, मा मानसिक जे काही ताणतणाव असतील, डिप्रेशन असेल ते निघून जातं, एकाग्रता, स्मरणशक्ती वाढत असते, सप्तचक्र जागृती असते, स्वतःभोवती सुरक्षा कवच निर्माण करणं असो, असं बरंच बरंच काही जे मी ध्यान धारणा योग शिबिरामध्ये शिकवत असतो, याचे खूप चांगले रिझल्ट आहेत लोकांना. आणि असं हे जानेवारीचं शिबिर तर झालेलं आहे. फेब्रुवारीचं शिबिर आहे सोळा दोन दोन हजार पंचवीस, जवळजवळ हे फिक्स आहे. त्याचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. ज्यांना यायचं असेल त्यांनी खालच्या खालील फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करावा. तसेच अध्यात्माविषयी, गुरुदीक्षेविषयी, ज्ञानमाळाविषयी, वेगवेगळ्या त्रासाविषयी जे काही प्रश्न असतील, समस्या असतील तर तुम्ही या खालील फोन नंबरवरती फोन करून त्यांनी संकोचपणे विचारू शकता. फोनची कोणतीही फी नाही, फोन करायला अजिबात शुल्क नाही, एक रुपयाही शुल्क नाही, फो फोन मोफत आहे. फक्त योग्य प्रश्न विचारा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटेचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.